तुम्ही शोषक नाहीत आणि शोषितही नाहीत. जे तुम्ही आहात त्यापेक्षा तुम्ही वेगळे आहात हे समजल्यावर तुम्ही सुखी व्हाल. जर शोषक समजलात तरीही दुःख येत आहे, शोषित समजलात तरीही दुःख येत आहे. कारण जेव्हा तुम्ही शोषक समजता स्वतःला, त्यावेळेस आतमधून आपल्या आतमध्ये अपराधी भाव निर्माण होतो. आणि जेव्हा तुम्ही शोषित समजता की मी शोषित आहे, माझं कोणीतरी शोषण करतंय, असं जेव्हा स्वतःला समजता तेव्हा तुम्ही आत्मग्लानीमध्ये जाता. आणि अशा ह्याच्यामध्ये आपल्याला सुख मिळत नाही, सुखप्राप्ती होत नाही. तर त्यासाठी काय समजलं पाहिजे की मी शोषकही नाही, मी शोषितही नाही आणि मी कुठल्या वर्णाश्रमातला नाही किंवा मी कुठल्या आश्रम धर्मातला नाहीये, कुठलाच मी नाहीये, हे जेव्हा समजतंय आणि त्यावेळेस मग आपण सुखी होतो. तुम्ही करताही नाही आणि भोगताही नाही. कर्ता भावाचा साप तुम्हाला चावलेला आहे, याचा उतारा काय आहे? तर मी करता नाही हा भाव आतमध्ये जागृत करा. तर मग काय होईल? तुम्ही साक्षी व्हाल, सर्वांचे साक्षी व्हाल, आहे की नाही? आपल्या आतमध्ये एक तत्व आहे जे काहीच करत नाही, त्या ह्या सर्वांचं साक्षी आहे. आणि ते कसं आहे? ते सत्य आहे. ते आधीही होतं, आताही आहे, नंतरही राहणार आहे. तर सत्य काय आहे? तर आपल्या आतमध्ये जे आहे ते सत्य आहे. आता हे ज्ञान प्राप्त का होत नाही आपल्याला? कारण सुखाची लालसा आहे. आता ही सुखाची लालसा का आहे आपल्यामध्ये? कारण आपल्या आत्म्याचा स्वभाव हा कसा आहे? सुखस्वरूप आहे. मग त्यासाठी आपल्या आतमध्ये काय जागृत होते? सुख पाहिजे. मग ते योग करून मिळो किंवा भोगानं मिळो, कसंही मिळो, काय पाहिजे? सुख पाहिजे. पण ही इच्छा आपल्याला खरं सुख देत नाही. तर सुख कशात आहे? विश्रामामध्ये सुख आहे, निश्चयामध्ये सुख आहे आणि सोडून देण्यामध्ये सुख आहे. पकडण्यामध्ये सुख नाहीये. हे आपण जाणून घेतलं पाहिजे. आतून आपल्या कोमलता, सहजता, तरलता याची झळक आली की मग साक्षीत्व येते. आणि कठोरता हे अहंकाराचं लक्षण आहे. काही विशेष बनण्याची धडपड अहंकाराची द्योतक आहे, की नाही? आपल्या आतमध्ये जी कठोरता असते ते अहंकाराचं लक्षण आहे. आणि काहीतरी बनण्याची, विशेष काहीतरी मी आहे हे दाखवण्याची जी धडपड असते आपली, ते त्याच्यातून आपला अहंकार दिसून येतो.
म्हणून हे सगळं जाणून घ्या आणि शांत व्हा. तुम्ही स्वतःला जे समजतात ते तुम्ही नाही आहात.